Shri Swami Samarth, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते. नमस्कार मैत्रिणींनो, वर्षभर जे दिवे आपल्या देवाजवळ तेवत असतात, जे दिवे आपल्याला प्रकाश देतात, त्या दिव्यांच्या सुद्धा पूजनाचा एक दिवस असतो आणि तो असतो दीप अमावस्येचा दिवस, अर्थात आषाढ अमावस्येचा दिवस. यंदा 2024 मध्ये ही दीप अमावस्या कधी आहे बरं? आणि या दिवशी घरातले सगळे दिवे घासून पुसून स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते. पण ती पूजा करण्याचा संपूर्ण विधी काय आहे, त्या पूजेमध्ये नक्की कुठल्या गोष्टींची आवश्यकता असते, याबद्दल आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, तुमच्यापैकी 80% लोक असे आहेत ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही, तेव्हा प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. म्हणजेच मग अशी सणवारांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याची प्रेरणा आम्हाला मिळत राहील. चला आता वळूया दीप अमावस्येकडे. जे दिवे आपल्याला वर्षभर प्रकाश देतात, देवाजवळ सतत त्या समयात तेवत असतात, प्रत्येक व्रत वैकल्यामध्ये, प्रत्येक पूजेमध्ये तेलाचे दिवे, तुपाचे दिवे लावले जातात. याच दिव्यांना घासून पुसून स्वच्छ केलं जातं आणि त्यांची पूजा केली जाते दीप अमावस्येच्या दिवशी, अर्थात आषाढ अमावस्येला. यंदा ही अमावस्या आलेली आहे 4 ऑगस्ट 2024ला. या दिवशी तुमच्या घरातले छोटे मोठे सगळ्या प्रकारचे दिवे काढा, स्वच्छ घासा आणि त्यांची पूजा करा. पण ही पूजा कशी करायची, या पूजेचा विधी काय असतो, या पूजेमध्ये साहित्य काय लागतं, चला जाणून घेऊया. एक छोटासा दिवा आपल्या आयुष्यात प्रकाश घेऊन येतो आणि या दिव्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. तर चला तर मग बघूया या पूजेसाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे. सगळ्यात आधी हळद कुंकू, अक्षदा, वस्त्रमाळ, सुपारी आपल्याला दाखवायचे आहेत, लाह्यांचा आणि गुळांचा. प्रत्येक पूजेला पंचामृत लागतंच. त्याचबरोबर उदबत्ती, तेलाचे दिवे लावण्यासाठी आपल्याला तेलवाती लागतात, तुपाच्या वाती, दुर्वा, फुलं आणि त्याचबरोबर गजरे सुद्धा. आणि सगळ्यात महत्त्वाचा आहे हा पदार्थ, ज्याला दिवे, कणकीचे दिवे आपण म्हणतो. कणिक गूळ घालून हे दिवे केले जातात आणि याच दिव्यांनी आपल्या दिव्यांना ओवाळलं जातं. याच दिव्यांचा नैवेद्यही दाखवला जातो. त्यामुळे हे दिवे दिव्यांच्या पूजेसाठी महत्त्वाचे आहेत. आणि अर्थातच घरातले सगळे दिवे गोळा करून स्वच्छ घासून पुसून ते घ्यायचे आहेत. अगदी छोटे असतील मोठे असतील सगळे दिवे इथे घेतलेले आहेत. कलश, तामण आणि पळी, तर याप्रमाणे आपल्याला साहित्य लागणार आहे.
इथे मी चौरंगावर लाल कापड टाकून घेतलेला आहे, लाल वस्त्र ज्याला आपण म्हणतो. आणि सजावटीसाठी फुलं, मोत्यांच्या रांगोळ्या, तुम्ही हाताने सुद्धा रांगोळ्या काढू शकता. तर ही सगळी साहित्याची जमवाजमव झाल्यानंतर आपल्याला सुरुवात करायची आहे पूजेला. चला तर मग करूया. सगळी तयारी झालेली आहे आणि आता आपण पूजेला सुरुवात करतो. सगळ्यात आधी आपल्याला काय करायचंय तर दिवे चौरंगावर मांडून घ्यायचे आहेत आणि त्यासाठी आपण अक्षदा मांडणार आहोत. अक्षदांच्या राशी करून त्यावर आपण दिवे मांडणार आहोत. तर आधी अक्षदा मी टाकून घेते. तुम्हाला जसे दिवे मांडायचे आहेत त्याप्रमाणे या अक्षदा तुम्ही मांडायच्या आहेत. आता आपण दिवे मांडूया. या दिव्यांमध्ये मी वाती घातलेल्या आहेत आणि तेल सुद्धा घातलेलं आहे. याचप्रमाणे दिवे मांडून घेतलेले आहेत. इथे बघा, जे काही कणकेचे दिवे आपण बनवलेले आहेत त्याच्यामध्ये मी तुपाच्या वाती घातल्या आहेत आणि तूप घालता आहे, कारण दिवे हे सुद्धा आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत आणि याच दिव्याने आपल्याला दिव्यांना ओवाळायचं आहे. आता इथे मी काही गजरेही घेतलेले आहेत. हे गजरे आपण दिव्यांना सजवायला वापरणार आहोत. छानपैकी तुम्ही तुमच्याकडे जे फुले अवेलेबल असतील ते फुले घेऊन तुम्ही सजावट करू शकता, कारण आज दिव्यांचा मान असतो. जसं आपण देवांची पूजा करतो त्याचप्रमाणे आपल्याला दिव्यांचीही पूजा करायची आहे. जसं देवाला सजवतो त्याचप्रमाणे दिव्यांनाही सजवायचं आहे. सगळ्यात आधी कुठलीही पूजा करण्याआधी आपण गणपतीची पूजा करतो. तर आता गणपतीची पूजा करूया. गणपतीची पूजा करण्यासाठी इथे मी ही सुपारी गणपती म्हणून घेत आहे आणि या गणपती बाप्पाला आपल्याला शुद्धोदक स्नान, पंचामृत स्नान असं सगळं घालायचं आहे. ओम गण गणपते नमः. पंचामृत स्नान, पंचामृत म्हणजे दही, तूप, मध, दूध आणि त्याचबरोबर साखर यांचं मिश्रण असतं. हे पंचामृत स्नान समर्पयामी, शुद्धोदक स्नान समर्पयामी, पुन्हा चांगल्या पाण्याने स्नान घालायचं आहे. आता गणपती बाप्पाला स्नान घातल्यानंतर आपल्याला त्याची स्थापना करायची आहे. मी ते गणपती बाप्पाची स्थापना करते आहे. गणपती बाप्पासाठी हे छोटंसं आसन घातलेलं आहे आणि त्या आसनावर थोड्याशा अक्षदा आपण ठेवणार आहोत आणि त्या अक्षदांवर गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत. आता करूया गणपती बाप्पांची पूजा. हळद कुंकू अक्षदा लावून ओम गण गणपते नमः या जप करायचा आहे. गणपती बाप्पाला फुलं अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या आवडत्या दुर्वाही अर्पण करायच्या आहेत. याप्रमाणे गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर आपल्याला मनोभावे गणपती बाप्पाला नमस्कार करायचा आहे. आता पूजेला सुरुवात करण्याआधी आपल्याला जे सगळे दिवे आहेत ते लावून घ्यायचे आहेत. चला तर दिवे प्रज्वलित करूया. मग ते करून घेतल्यानंतर अशा प्रकारे इथे आपण सगळे दिवे लावून घेतलेले आहेत. कणकेचे जे दिवे बनवले आहेत ते सुद्धा तुपाच्या वाती घालून घेतलेले आहेत. लक्षात घ्या, कणकेच्या दिव्यांमध्ये आपल्याला तुपाच्याच वाती घालायच्या आहेत आणि बाकीच्या सगळ्या दिव्यांमध्ये आपण तेलवाती घातलेल्या आहेत.
चला आता दिव्यांची पूजा करूया. सगळ्यात आधी आपल्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. सगळ्या दिव्यांना हळद कुंकू वाहिल्यानंतर अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर वस्त्रमाळ अर्पण करायचे आहे. वस्त्रमाळ अर्पण केल्यानंतर फुलं अर्पण करायचे आहेत. देवाजवळ जो दिवा लावलेला आहे त्यालाही फुल अर्पण करून घ्यायचं. आता सगळी पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा असतो. पाण्याचं मंडल करून त्यात घ्यायचं छोटंसं, त्याच्यावरती पंचामृत आणि दिव्यांना आपण ज्वारीच्या लाह्या आणि गुळाचा नैवेद्य दाखवत असतो, हे मांडून घ्यायचं. आणि त्यानंतर आपल्याला पाणी फिरवून नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी या पद्धतीने नैवेद्य दाखवल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची स्टेप जी आहे ती करायची आहे, ती म्हणजे आपले जे कणकेचे दिवे आहेत त्या कणकेच्या दिव्यांनी आपल्याला या दिव्यांना ओवाळायचं आहे. आता आपल्याला या दिव्यांकडे आपल्या कुटुंबाच्या समृद्धीसाठी, सुखासाठी प्रार्थना करायची आहे. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार. दिव्याला पाहून नमस्कार. हे दिव्या, तू सूर्याप्रमाणे तेजस्वी आहेस आणि तुझा हा प्रकाश माझं आयुष्य उजळून टाकू दे, असं म्हणून मनोभावे दिव्याला नमस्कार करायचा आहे. अशा प्रकारे आपली दिव्यांची पूजा पूर्ण होते. तर या आषाढ अमावस्येला तुम्ही अशी पूजा नक्की करा आणि आजची ही पूजा तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये Shri Swami Samarth हर हर महादेव लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth हर हर महादेव.